येळकोट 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 येळकोट. आज नरवीर राजे उमाजी नाईक यांच्या जयंतीच्या निमित्तानं त्यांच्या पुण्यभूमीमध्ये त्यांना अभिवादन करण्यासाठी उपस्थित असणारे तुम्ही सर्वजण आणि राजे उमाजी नाईकांची जयंती आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकदा नाही दोनदा नाही अनेक वेळा या भिवडीमध्ये येत आहेत. ते आपले सर्वांचे, उपेक्षितांचे, वंचितांचे नेते माननीय देवाभाऊ आज उपस्थित आहेत. आपण जोरदार टाळ्या वाजवून देवाभाऊंना धन्यवाद देऊ. छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज माननीय शिवेंद्र बाबा हेही व्यासपीठावरती उपस्थित आहेत. आमदार राहुलदादा कुल, आमदार विक्रमदादा पाचपुते आणि ज्यांच्या चळवळीतून तुम्ही सगळे एकत्रित आहात ते माझे सहकारी मित्र माननीय दौलत नाना शितोळे, माननीय MM नाना, कर्नाटकहून उपस्थित असणारे आपले महाराज साहेब, व्यासपीठावरती रणजित नाईक निंबाळकर साहेब, सर्व मान्यवर. मी जास्तीचा वेळ घेत नाही, परंतु इंग्रजांना घालवलं पाहिजे, इंग्रजांना हकलून दिलं पाहिजे अशी ज्यांची भूमिका होती त्यामध्ये भटका विमुक्त समाज पुढे होता, अग्रेसर होता आणि त्यामध्ये महाराजा यशवंतराव होळकर आणि नरवीर राजे उमाजी नाईक हे आपल्या भटक्या विमुक्तांचे आदर्श आहेत. आणि इंग्रजांच्या विरोधामध्ये बंड करणारा, इंग्रजांच्या विरोधामध्ये लढणारा, इंग्रजांच्या विरोधामध्ये अमेरिकेनं जसा जाहीरनामा केला होता तसा भारताचा जाहीरनामा काय असावा हा जाहीरनामा प्रसिद्ध करणारा छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर दोन राजांनी शपथविधी घेतला, राज्याभिषेक केला. त्यामध्ये होते महाराजा यशवंतराव होळकर आणि दुसरे राजे होते नरवीर राजे उमाजी नाईक, ज्यांनी स्वतःचा राज्याभिषेक करून घेतला. साहेब, धनगर समाज आणि रामोशी समाज हा सक्का मावस भाऊ अशी मी भूमिका मांडतो, कारण हे जे जेजुरीचं कुलदैवत खंडेराया आहे ते नरवीर राजा उमाजी नाईकांचं सुद्धा कुलदैवत होतं आणि होळकरांचं पण कुलदैवत होतं. या खंडोबा रायानं आज आपण सगळे महासत्ता होण्याचं स्वप्न बघतोय, भारत महासत्ता होतोय, महाराष्ट्र त्यामध्ये देवाभाऊंच्या नेतृत्वामध्ये अग्रेसर भूमिका घेतोय. कारण आपण आता जी देवता, पैशाची देवता ती बालाजीला मानतो, त्या बालाजीला आमच्या खंडेरायानं कर्ज दिलं होतं, ही आम्ही आख्यायिका ऐकली आहे. आणि मला वाटतंय देवाभाऊ त्या खंडोबाचाच आपणाला आशीर्वाद आहे.
खंडोबाचाच आपल्याला आशीर्वाद आहे आणि म्हणून तर आपण महाराष्ट्र भारतामध्ये नंबर 1 ला आणलेला आहे आणि त्या खंडोबा रायाच्या नगरीमध्ये, त्या परिसरामध्ये तुम्ही आलाय. आज अख्खा रामोशी समाज इथं जागा गोळा झालाय. रामोशी समाज हा निसर्गावरती प्रेम करणारा समाज आहे, हा झाडा झुडपावरती प्रेम करणारा समाज आहे, हा डोंगर दऱ्यावरती प्रेम करणारा समाज आहे. अरे आम्ही जर निसर्गावरती प्रेम करत असू, आम्ही दऱ्या खोऱ्या डोंगरावरती प्रेम करत असू, तर आम्ही माणसावरती तर नक्कीच प्रेम करणार. जिथं कुठं माणसाला अडचण येईल तिथं माझा रामोशी समाज मनगटाच्या जोरावरती त्यांना मदत करण्यासाठी नेहमी अग्रेसर असतो, नेहमी पुढे असतो. आणि त्यामुळं साहेब आम्ही इथं तर मी कॉलेज असल्यापासून भिवडीला येतोय नरवीर राजे नाईक यांच्या जयंतीला, आणि त्या जयंतीचं स्वरूप एवढं मोठं होईल असं कधी स्वप्नात पण वाटत नव्हतं. परंतु दौलत नानांचा प्रयत्न आणि तुमची जी भूमिका आहे या महाराष्ट्रामध्ये जे उपेक्षित राजे आहेत, जे वंचित समाजातून येणारे राजे आहेत आणि जे दुर्लक्षित आहेत त्यांना न्याय देण्याची भूमिका जर या महाराष्ट्रामध्ये कुणी घेतली असेल तर त्या व्यक्तीचं नाव आहे माननीय देवाभाऊ. आज महाराष्ट्रामध्ये समाज एकमेकांच्या समोर उभे राहत आहेत. अरे हिंदुस्थान महत्वाचा आहे, हिंदू समाज महत्वाचा आहे. त्या हिंदू समाजामध्ये विभागणी करण्याची काही लोक प्रयत्न करतायत, परंतु आज देवाभाऊ राज्याचे 2014 मुख्यमंत्री झाल्याच्या नंतर ओबीसी साठी एक सेपरेट मंत्रालय असावं ही संकल्पना कुठल्याही मुख्यमंत्र्याला सुचली नाही, परंतु ती देवाभाऊला सुचली की या महाराष्ट्रामध्ये 346 जातींचा समावेश असणाऱ्या ओबीसींच्या साठी एक मंत्रालय असावं, त्याच्यासाठी एक मंत्री असावा, त्या मंत्र्याच्या अंतर्गत ओबीसी समाजातल्या मुलांना शिक्षणासाठी सुविधा मिळाव्यात म्हणून महाज्योती नावाची संस्था स्थापन करावी, हे फक्त देवाभाऊला वाटलं. आज रामोशी समाजाची पोरं PSI झाले, आज रामोशी समाजाची पोरं तहसीलदार झाले, आज नंदीवाले जो नंदी बैलवाला समाजाचा पोरगा आहे त्यातला एक पोरगा महाज्योतीतून संधी घेऊन आज PSI झालाय. त्याचं श्रेय साहेब आपल्याला जात आहे. 22 पोरं गेल्या वर्षी वैमानिक झाली. आम्ही जीप चालवली, आम्ही एसटी चालवतोय, आम्ही टॅक्सी चालवतोय, पण ओबीसीच्या पोरांना कधी वाटलं नव्हतं की आम्ही हवेत फिरणारं विमान चालवू. ते देवाभाऊ आपल्यामुळं शक्य झालं. सुताराचं, लोहाराचं, कुंभाराचं एक पोरगा असा आहे की ज्याला आई नाही, ज्याला बाप नाही, महाज्योतीमधून पैसे घेऊन ते पोरग वैमानिक झालेलं आहे. हे देवाभाऊ आपल्यामुळं झालं. आमच्यासाठी 72 वसतिगृह, या महाराष्ट्रातल्या ओबीसींच्यासाठी 72 वसतिगृह, एक मुलींच्यासाठी एक मुलांच्यासाठी. कधी आम्ही स्वप्नात पण बघितलं नव्हतं भाऊ, पण ते तुमच्यामुळं प्रत्येक जिल्ह्याला 2 वसतिगृह झालेले आहेत. त्याचं सर्व श्रेय देवाभाऊ आपल्याला जात आहे. आम्ही आंदोलन करायचो, आम्ही मोर्चे काढायचो. काय मोर्चे असायचे? अहिल्या देवींची जयंती सरकारनं साजरी करावी. काय मोर्चा असायचा? राजे उमाजी नाईक यांची जयंती सरकारनं साजरी करावी. इथं आता आम्ही बघितलं स्क्रीनवरती, राजे उमाजी नाईक यांची जयंती करणारा शासन निर्णय. मी तिथं ओळी वाचल्या, 11 ओळी होत्या. 1 रुपयाचा खर्च करण्याची गरज नव्हती, परंतु कुठल्याही मुख्यमंत्र्याला वाटलं नाही नरवीर राजे उमाजी नाईक यांची जयंती सरकारनं साजरी करावी. पण आपल्या देवाभाऊंना वाटलं की नरवीर राजे उमाजी नाईक यांची जयंती सरकारनं साजरी करावी. शासनामध्ये ताकद असते मित्रांनो. तिकडं शासनानं निर्णय केला, इकडं सगळे अधिकारी पळायला लागले. नरवीर राजे उमाजी नाईकांचा फोटो कुठं आहे बघा, शोधा, तो ग्रामपंचायतमध्ये ठेवा, तो पंचायत समितीत ठेवा, तहसील कार्यालयात ठेवा, कलेक्टर ऑफिसमध्ये ठेवा, मंत्रालयामध्ये ठेवा. ते काम देवाभाऊंनी केलंय. भाऊ, आज जो आराखडा बघितला, तुम्ही माननीय डुडी साहेबांना फोन केला होता, कलेक्टर साहेब आपल्या पुण्याचे, की 10 एकर जागा नरवीर राजे उमाजी नाईक यांच्या स्मारकासाठी द्यावी. तुम्ही एक फोन केला, कलेक्टर साहेबांनी काम केलं आणि 5 एकर जागा तुम्ही स्मारकासाठी दिली. मी मनापासून आपला आभार व्यक्त करतो, मनापासून आभार व्यक्त करतो. कारण इतक्या अडचणी आहेत, इतक्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत, त्या सांगणं कमी वेळामध्ये कठीण आहे. परंतु हे महाराष्ट्रामध्ये हे फक्त आणि फक्त देवाभाऊंच्यामुळे झालंय. आज देवाभाऊ सगळा समाज तुमच्याकडे आशेनं बघतोय. गावगाड्यामध्ये राहणाऱ्या ओबीसीना माहित आहे की देवाभाऊ वर्षा बंगल्यावरती आहे आणि मंत्रालयामध्ये 6व्या मजल्यावरती आहे, ते आम्हाला नक्की न्याय देतील, आमच्यासाठी नवीन नवीन योजना आणतील. अरे 18 महामंडळ आणली. हे राजे उमाजी नाईक आर्थिक विकास महामंडळ तुम्ही बघितलं का? हा जो मंडप मारलेला आहे, असं 18 समाजासाठी महामंडळ एका वेळेस निर्माण करणारा मुख्यमंत्री आपल्या व्यासपीठावरती आहे. सोनारासाठी, सुतारासाठी, वडारांसाठी, रामोशीसाठी, जे सगळे नाथपंथी समाज आहेत, गडसी, डवरी, जे फिरस्ती समाज आहे, या समाजासाठी महामंडळ हे कधी आम्ही स्वप्नात बघितलं नव्हतं, ते देवाभाऊनी आपल्यासाठी केलेलं आहे. आणि म्हणून मी देवाभाऊ तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो. आज सगळा रामोशी समाज इथं एकत्रित आलाय.
राजे उमाजी नायकांचा राज्याभिषेक झाला, त्यानंतर या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राच्या निर्मितीनंतर रामोसी समाजाचा राजकीय राज्याभिषेक भाऊ झाला नाही. माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे, नरवीर राजे उमाजी नाईक यांचा राज्याभिषेक झाल्याच्या नंतर रामोसी समाजाचा राजकीय राज्याभिषेक तुम्ही केला पाहिजे, ही माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे, कळकळीची विनंती आहे. दौलत नानाच्या ताकदीनं लोकांमध्ये जात आहेत, काम करतायत, मेहनत घेतायत, लोकांच्याकडे समजावून सांगतायत, त्यांच्यावरती टीका होते, त्यांच्यावरती टिप्पणी होते. आमच्या बाजूला कर्नाटक राज्य आहे, तुम्ही मला ज्या मतदारसंघात उमेदवारी दिली तो कर्नाटकची बॉर्डर आहे, तिथं 21 आमदार रामोसी समाजाचे आहेत. प्रत्येक मंत्रिमंडळामध्ये रामोसी समाजाचे मंत्री असतात. मला विनंती करायची आहे की या समाजाला प्रतिनिधित्व हे आपल्याच नेतृत्वात मिळू शकतं, नाहीतर आम्हाला नेतृत्व मिळू शकत नाही. माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे भाऊ, आणि तुम्ही ती विनंती मान्य कराल अशी मला अपेक्षा आहे. आज समाजामध्ये ओबीसी समाज आणि मराठा समाजामध्ये वाद निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातोय. मी तुम्हाला धन्यवाद देतो की तुम्ही सरसकट ओबीसी मधून मराठा समाजाला आरक्षण देणार नाही ही जी भूमिका मांडली होती, ती भूमिकेवरती तुम्ही ठाम राहिला. मराठा समाजाला न्याय द्या, त्याबद्दल आमच्या मनामध्ये कुणाच्याही मनामध्ये दुमत नाही. ज्यांच्या कुणबी नोंदी आहेत त्यांना सर्टिफिकेट मिळालं पाहिजे, हा शासन निर्णय आहे. परंतु मराठा समाजाला न्याय देताना ओबीसी वरती अन्याय झाला नाही पाहिजे, ही सगळ्या लोकांची भावना आहे. आणि तुम्ही मुख्यमंत्री असल्या कारणानं अन्याय होणार नाही हे सगळ्या लोकांच्या मनामध्ये आहे आणि त्यामुळे कुठली अडचण नाही. आज नरवीर राजे उमाजी नाईकांच्या भिवडी गावामध्ये आलाय. पुढच्या वर्षी तुम्ही स्मारकाच्या उद्घाटनाला याल. आपल्याच नेतृत्वामध्ये बाणूरगड, जे बहिर्जी राजांचं, छत्रपती शिवाजी महाराजांचा तिसरा डोळा, छत्रपती शिवाजी महाराजांचा तिसरा डोळा बहिर्जी नाईक राजांचं स्मारक जर कुणामुळे होत असेल तर ते फक्त आणि फक्त देवाभाऊंच्या मुळे होत आहे. आणि ते पण विरोधी पक्षात असताना, सरकार असताना नाही. देवाभाऊनी आदेश दिले की तिथं स्मारक झालं पाहिजे. देवाभाऊनी स्वतः त्याचं भूमिपूजन केलं, व्हर्च्युअल केलं मुंबईमधून, आणि आज त्या स्मारकाचं भाऊ काम सुरू आहे. म्हणजे इतक्या चांगल्या पद्धतीनं, इतक्या चांगल्या जे डिझाईन केलेले आहेत ज्या बाणूरगडच्या स्मारकाची किंवा आता राजे उमाजी नाईकांच्या स्मारकाचं जे डिझाईन केलं आहे ते डिझाईन माननीय देवाभाऊंच्या नेतृत्वामध्ये नक्की परिपूर्ण होईल आणि देवाभाऊंच्या नेतृत्वातच आपल्या सर्वांना न्याय मिळेल. आपल्या सर्वांची जबाबदारी आहे, आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे. कारण हे सगळे भटके विमुक्त आहेत, जे रस्त्यावरती आज फिरतायत, पालामध्ये लोक राहतायत. हे 15 ऑगस्ट 1947 ला देश स्वतंत्र झाला, परंतु आपल्याला स्वतंत्र मिळाला 31 ऑगस्ट 1952 ला.
म्हणजे 5 वर्ष 16 दिवसानंतर या देशातल्या भटके विमुक्तांना स्वतंत्र मिळालाय. भटके विमुक्तांच्या कपाळावरती गुन्हेगारीचा शिक्का इंग्रजांनी मारला. त्यांना भीती होती ते लढाई करणारे आहेत, हे आपल्या विरोधामध्ये ताकदीने एकत्र येतील. आज त्या सगळ्या भटक्या विमुक्तांना न्याय देण्याची जबाबदारी देवाभाऊनी खांद्यावरती घेतलेली आहे. आपल्या सर्वांची जबाबदारी आहे देवाभाऊंचं संरक्षण करणं. जसं गडाच्या संरक्षणाला रामोशी समाजावरती शिवाजी राजांनी विश्वास ठेवला होता, तसा तुम्ही विश्वास आमच्या सगळ्या बहुजनांच्या वरती ठेवा. आम्ही तुमचा गड शाबूत ठेवू. गडाच्या सगळ्या चौफेर बाजूनं आम्ही कडेकोट बंदोबस्त ठेवू. आम्ही तुमचा गड शाबूत ठेवू, तुम्ही आमचे हक्क, आमचे अधिकार तुम्ही शाबूत ठेवा. एवढीच मी तुम्हाला कळकळीची विनंती करतो आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो की तुमच्या नेतृत्वात हा महाराष्ट्र नक्की पुढे जाईल. तुमच्या नेतृत्वामध्ये पालामध्ये राहणारी, वाड्या वस्तीवरती राहणारी या भटके मुक्तांना, गावगाड्यामध्ये राहणाऱ्या मायनर ओबीसींना नवी दिशा मिळेल. तुमच्या माध्यमातून विकासाची दारं खुली झालेली आहेत, ती दारं आणखी खुली होतील, एवढंच या निमित्तानं बोलतो आणि दौलत नानांना धन्यवाद देतो की तुम्ही जी मेहनत गेली 15-20 वर्ष घेतली आहे. एम एम नाना व्यासपीठावरती आहेत, मला खूप आनंद झाला. एम एम नाना आणि दौलत नाना एकत्रित झालेले आहेत, हे आपल्यासाठी खूप महत्वाचं आहे, कारण आपला समाज आधीच विस्कळीत आहे, संघटित होऊ पाहतोय आणि त्यामध्ये विभागणी होता कामा नये. तुम्ही सगळेजण पुढे जावा, आम्ही तुमच्या बाजूने ठामपणे उभं राहू, एवढंच या निमित्तानं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.